मानवेंद्र पाटील यांनी शरद पवार यांच्या विरोधात दगाबाज नावाचं पुस्तक लिहिलं मानवेंद्र पाटील एकोणीसशे नव्याण्णव सालापासून शरद पवार यांच्यासोबत एकोणीस पर्यंत सक्रिय सहभाग नोंदवला आणि त्यानंतर ते थांबले त्यानंतर शरद पवार आणि त्यांचे नेते मंत्र्यांवर त्यांनी चिकित्सा सुरू केली या चिकित्सेचा परिणाम म्हणजे दगाबाज हे पुस्तक असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं आणि हे पुस्तक प्रकाशित करू दिलं जात नव्हतं असा खुलासाही त्यांनी केला सुरुवातीला लोकांनी होकार दिला मात्र नंतर सविस्तर विषय समजला असल्यानंतर अनेक ठिकाणाहून नकार आला पुणे मुंबई प्रकाशन माध्यमांकडून पुस्तकासाठी नकार आहे त्यानंतर दिल्लीत जावं लागलं आणि दिल्लीमध्ये प्रिंट करून आणावं लागलंय त्यानंतर आम्ही स्वत आदिती पुस्तक प्रकाशनाची स्थापना केली असल्याची माहिती पुस्तक लेखक मानवेंद्र पाटील यांनी दिले आहे मागील एकोणीसशे नव्याण्णव पासून मागील एकोणीसशे नव्याण्णव पासून पवारसाहेबांसोबत मी काम करत आहे दोन हजार एकोणीसपर्यंत मी सक्रिय सहभाग नोंदवला आणि त्याच्यानंतर मी थोडा थांबलो त्यानंतर स्वतः शरद पवार साहेब त्यांचे नेते मंत्री या सगळ्यांची मी चिकित्सा सुरू केली खूप खोलात गेलो अनेक लोकांना भेटलो संपूर्ण महाराष्ट्रातला कानाकोपरा फिरलो या संदर्भामध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये आणि त्या चिकित्सेचा परिणाम जो आहे तो परिणाम म्हणजे दगाबाज हे पुस्तक आहे तर पुस्तक का वाटलं तुम्हाला हे तुम्हाला सांगितलं ना सर तुम्हाला पुस्तक प्रकाशनाची राज्यात परवानगी दिली जात नव्हती त्यामुळे तुम्हाला परवानगी दिली जात नव्हती असं मी म्हणणार नाही मुळात इथे प्रकाशक हे पुस्तक प्रकाशित करायला तयार नव्हते हा विषय समजल्यानंतर सुरुवातीला काही लोकांनी होकार कळवला वेळेला त्यांना स मी हा विषय सविस्तर सांगितला त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे आम्हाला नकार दिला त्यांनी सांगितलं की दुसरा कोणताही विषय आणा मात्र या विषयावर आम्ही प्रकाशन करणार नाही त्याच्यानंतर अनेक प्रतित यश अशा प्रिंटिंग प्रेसमध्ये आम्ही गेलो अगदी पुणे मुंबई सगळीकडे गेलो परंतु त्यांनी सुद्धा आम्हाला स्पष्टपणे नकार दिला की हे पुस्तक आम्ही प्रकाशित करू शकत नाही तुम्ही दुसरं कुठलंही पुस्तक घेऊन या त्यामागची जी भूमिका आहे त्या लोकांची तर त्यांना त्यांच्या व्यवसायाची कदाचित काळजी असेल त्यांचे इतर काही समस्या असू शकतात आणि मग त्याच्यामुळं मला दिल्लीत जावं लागलं आणि हे पुस्तक मला दिल्लीत प्रकाश म्हणजे प्रिंटिंग करून आणावं लागलं आणि मग त्यासाठी स्वतःचीच प्रकाशन संस्था अदिती प्रकाशन संस्था आम्ही स्थापन केली